मैत्रिणी आम्ही बाहेर चाललोय. आईला सांगू नका, पप्पा लई वरडते बघा मला, आई लई वरडते, आईला सांगू नका. हा आवाज आता माझ्या कानावर येणार नाही बघ. ए, तुझ्या आईला तुझा बाप ओरडतो बघ, पण तुझ्या बापाला जर रडायला आलं ना ग पोरी, तर आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातो आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप हंबरडा फोडून रडतो पोरी. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप हंबरडा फोडून रडतो. ए पोरी, तुझी आई म्हणते, अहो डोळं काहो लाल झालं? तर तुझ्या आईला ते बिचार म्हणते, अगं साबण गेला ग डोळ्यात, साबण गेला. पोरी, साबण नाही गेला, तुझा बाप तुझ्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये हंबरडा फोडून रडला. पोरी, तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडला. ए पोरी, ए ती आई तुला कळाली का ग रे नालायक? लग्न पत्रिका वाटायला तर आनंदानं फिरत असतंय, माझ्या दीदीचं लग्न आहे, लग्नाला या. आणि रात्रीच्या अंधारात एकटाच रडत बसतय वा, रात्रीच्या अंधारात एकटाच रडत बसतय. कारण लग्न पत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते, या तारखेला या येळला ए तुझं पाखरू कायमचा भुर करून उडून निघून जाणार. ए पोरी, ए 12.5चा तांदूळ आहे बघ, नटून तटून नवऱ्या बरोबर लग्नाच्या बहुल्यावरती तू बसलेली आहेस बघ, वाजंत्री वाजवत आहेत, मंगलाष्टका संपलेले आहेत, आनंदाला उधाण आलेलं आहे. प्रत्येक जण तुला आशीर्वाद द्यायला लग्नाच्या बहुल्यावरती येत आहे बघ, तू आशीर्वाद घेत आहेस, भेटवस्तू घेत आहेस. ए पोरी, हे बघ, नवऱ्याची ओळख प्रत्येकाला करून देत आहेस. ए पोरी, आणि त्या लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत आहेत बघ, तिथं मात्र तुझा बाप फिरत आहे बघ, हसत हसत सगळ्यांना जेव घालत आहे. जेवा रे जेवा, पोट भरून जेवा, माझ्या लेकीचं नवीन आयुष्य आहे, चला जेवा. ए जेवणवाल्या, ए ए एकही माणूस उपाशी जाता कामा नाही, पैशाची काळजी करायची नाही, तुझा बाप पैशाचा पुडका घेऊनच तिथं फिरत असतो बघ. ए पोरी, पोरांना तर ते हसत हसत म्हणतोय, ए पोरानो ताटात काय ठेवू नका, दोन दोन लाडू दोन दोन जिलेबी घरला घेऊन पळा, चला चला, आपल्या दीदीचं लग्न आहे. ए पोरी, बघता बघता 12:30 आहे, 12:30चे 3 वाजतात बघ पोरी. हे बघ, सगळी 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 पाहुणी रावळी जिकडे तिकडे निघून जातात, लग्न मंडप मोकळा होतो, जेवणाच्या पंक्ती संपतात पोरी. आणि हे बघ पोरी, ए नवीन आयुष्याचे नवीन स्वप्न रंगवत नवऱ्याचा हात धरून ए सासरी जाण्यासाठी जशी लग्नाच्या बहुल्यावरून तू खाली येतेस, त्या लग्न मंडपामध्ये पहिला हंबरडा तुझ्यासाठी तुझी आई फोडते पोरी. पळत पळत येते, तुझ्या गळ्यामध्ये पडते, पळत पळत येते, तुझ्या गळ्यामध्ये पडते आणि तुझी आई तुला म्हणते, पोरी 20 वर्ष तुझ्या बापानं आणि मी तुला तळहाताच्या फोडासारखं जपलं आणि आता आम्ही असं परक्यासारखं इथं उभं राहायचं आणि आमच्या समोरून निघून चाललीस की ग पोरी. ए पोरी, आज घरी कसं जाऊ पोरी, घरच्या भिंती मला खायला उठतील की ग पोरी. मम्मी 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 करत माझ्या माग माग माझ्या माग माग पळणार माझं लेकरू माझं पाखरू आज मला घरात दिसायचं नाही की ग पोरी. हे पोरी, तुझी आई रडत असते, तुझी मावशी रडत असते, तुझी आजी रडत असते, तुझ्या मैत्रीण रडत असतात, तुझा भाऊ रडत असतो, लग्न मंडपात उरले सुरलेले सगळे रडत असतात. आणि पोरी, त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो. पळत पळत तिथं येतो, मग सगळ्यांना ओरडतो, का रडताय रे, का रडताय, कोणी रडायचं नाही, माझ्या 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 लेकीचं नवीन आयुष्य आहे, तिला हसत हसत पाठवा. तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो. लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, गाडीपर्यंत तुम्हा दोघांना घेऊन येतो, गाडीचा दरवाजा उघडतो, तुम्हा दोघांना गाडीमध्ये टाकतो आणि हसत हसत तुला म्हणतो, जा पोरी, जा पोरी, जा पोरी, चल जा, रडायचं नाही, चल जा, चल जा, मी आहे ना तुझ्या पाठीशी, चल जा. तुझी गाडी निघून जाते पोरी, आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे. लहानपणापासून माझ्या बापानं मला बंधनात ठेवलं ना, आज तर माझ्या बापानं कमालच केली. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. पोरी चूक, सगळ्यात जास्त तर तुझा बाप रडला, फक्त तो तुला दिसला नाही पोरी. तुला अर्धाच सिनेमा माहितीये, अर्धा सिनेमा तुला कधी कोणी आयुष्यभर दाखवला नाही आणि हा बापच या राष्ट्राला कधी कळाला नाही. पोरी, जशी तुझी गाडी लग्न मंडपातून निघून जाते, तुझा बाप त्या लग्न मंडपामध्ये परत येतो. ए लग्न मंडपवाल्याला अगोदर बोलवून घेतो, इकडे ये रे बाबा, इकडे ये. ए तुझं किती पैसे, आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील बाबा. ए जेवणवाल्या, तुझं किती रे पैसे, जेवण लई छाक बनवलं होतंस बाबा, मोठं चाटत लोक गेली, लाडू जिलेबी घेऊन पोरं पळत होती बाबा, तुझं किती पैसे, हे घे. ए बस्तवाल्या, तुझे कपडे अंगावर चढून माझं लेकरू काही छाक दिसत होतं बाबा. ए वाजंत्रीवाल्यानं 2000 तुम्हाला जादा देतोय ठरल्याप्रमाणे, हे पैसा चाल 2000 नाही 3000 तुला जादा घे, लई भारी वाजवत होतास बाबा माझं लेकरू जाताना. ए पोरी, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी होतो. जेवढं साठवलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो, जेवढं कर्ज काढून आणलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो. आणि संध्याकाळी 9 वाजता पळत पळत घरी जातो, घरातलं तुझ्या वस्तूंचा कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरुण आणि उशीओली करतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. तुझी आई म्हणते, अहो सावरा की स्वतःला किती रडताय लहान लेकरासारखं, तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून तुझ्या आईचा खांदा जो ओला करतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. तुझी जुनी ओढणी कपाटातून काढतो, तुझ्या जुन्या ओढणीचं मुख घेतो आणि ती जुनी ओढणी उशाला घेऊन रात्रभर आपल्या अश्रून जो ओला चिंब करतो, त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. स्वतःच्या पायाचा चप्पल तुटला तर चांभाराकडे जाऊन टाक टाकतो, पण तुझ्या पायाचा चप्पल तुटला तर शाळा कॉलेज पर्यंत नवीन चप्पल जो घेऊन येतो आणि तुझ्या पायामध्ये जो घालतो, त्या देव माणसाचं नाव सला बाप आहे पोरी. 100 किलोचा पोत या ट्रक मधून उचलतो हे पोरा आणि त्या ट्रक मध्ये टाकत आपल्या लेकरांच्यासाठी जो हमाली करतो, त्या हमालाचं नाव सला बाप आहे पोरी. हे दिवसभर शेतात राब राब राबतो आणि संध्याकाळी कुठल्या तर हॉटेलच्या बाहेर जो वॉचमन म्हणून उभा राहतो, त्या वॉचमनचं नाव सला बाप आहे पोरी. हे पोरी, या महाराष्ट्राच्या रस्त्यावरून जीव मुठीमध्ये घेऊन जो ट्रक चालवतो, ट्रॅक्टर चालवतो, जो टेम्पो चालवतो, जो रिक्षा चालवतो आणि आपल्या लेकरांच्या शिक्षणासाठी पैसा कमवतो, साला त्या ड्रायव्हरचं नाव बाप आहे पोरी. दुसऱ्यांची संडास साफ करत, गटारी साफ करत जो भंग्याचं काम करतो, उन्हामध्ये जो तापतो पण आपल्या लेकरांना झाडाच्या सावलीमध्ये बसवतो, थंडीमध्ये आपल्या अंगावरची चादर लेकरांच्या अंगावर जो टाकतो आणि भर पावसात आपल्या डोक्यावरची छत्री हे लेकरांच्या डोक्यावर जो धरतो, त्या आणि त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे बाप. ए हरामखोर नीच, या बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करणार आहे काय? आदेश आहे प्रभूंचा, आदेश आहे छत्रपतींचा, आदेश आहे बाबासाहेबांचा. ए पोरी, पोलीस स्टेशनला तुझा बाप असा उभा असतो बघ. ए हरामखोर, पोलीस स्टेशनला असा तुझा बाप उभा आहे. तुझ्या बापाच्या पाठीमागे 2 फुटावर तुझी आई उभी आहे. आणि जिथं तुझा आई बाप पोलीस स्टेशनला उभा आहे, सगळी जमीन अश्रून तुझ्या आई बापानं भिजवलेली आहे. आणि पोलिसांना लाचार होऊन तुझा बाप असा झुकून सांगत आहे, साहेब काय वाटेल ते करा साहेब, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. 2 दिवस झालं शाळेला म्हणून गेली, 2 दिवस झालं कॉलेजला म्हणून गेली आणि माझी पोरगी घरीच परत आली नाही साहेब. साहेब साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब, साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा. हे पोरीनो, हे नालायक हरामखोरानो, या सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणतर हरामखोर कुत्रा हे तुझ्या आयुष्यामध्ये येतो, तुला एखादा मोबाईल काय घेऊन देतो, तुझ्याशी गोड गोड काय बोलतो साला. हे पोरी, तुझ्या फोनवर बॅलन्स काय मारतो. हे पोरी, हे हे तुझ्यापेक्षा वयानं 10-10 वर्षानं मोठा साला गांजाडा मावाडा हरामखोर कुत्रा, स्वतःची अंडर पॅन्ट घेण्याची ज्याची लायकी नाही तसला कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो. आणि 20 वर्षाच्या आई बापाने तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं, त्या आई बापाच्या तोंडावर पच करून थुकून निघून जाताना तुला लाज वाटत नाही का ग पोरी? तुला लाज वाटत नाही का? हे पोरी, अर्धवट ठेचलेल्या सापासारखा तुझा आई बाप तडपडत असतो बघ. हे तुझा आई बाप तडपडत असतो, समाज बोट दाखवतोय बघ, याचीच पोरगी गेली रे, हे बघ, हे असलं संस्कार लावलं होतं. पाहुणं तर म्हणतात लय लेक लेक करत होतास, कुठाय रे तुझी लेक, कुठाय रे तुझी लेक. हे नालायक हरामखोरानो, याला प्रेम म्हणतात का ग पोरी? याला प्रेम म्हणतात? हे ऐका, याला प्रेम म्हणतात का? शिवशाहू फुले आंबेडकर चळवळी तिकडे बघ, या राष्ट्रासाठी या धर्मासाठी फिरतोय बघ. प्रेमाच्या विरोधात नाही, पण हे काय प्रेम आहे का ग पोरी? जे प्रेम तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतं, जे प्रेम तुझ्या शरीराचं तुकडं करतं, जे प्रेम तुला परदेशामध्ये विकतं, अगं तुला ड्रग्स पाजतं, तुला दारू पाजतं, रस्त्यावरून तुला फिरवतं, हे पोरी हे काय प्रेम आहे का ग पोरी? अगं मिक्सर मध्ये घालून जे तुला बारीक करतं, हे प्रेम आहे का ग पोरी? हे प्रेम नाही पोरी. ए तुम्हाला फसवलं जातंय पोरीना, तुम्हाला फसवलं जातंय, सावधान पोरीना. हे बघ, हे तुझं वय फक्त शिकण्याचं आहे. या वयामध्ये शिकून तू फक्त स्वतःच्या पायावर उभी राहा. तुझ्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे पोरी. तुझ्यासाठी राजकुमार, जो तू बोलेगी वही होगा पोरी. लहानपणापासून त्यानं तुझ्या मनाच्या विरोधात कधीच काय केलं नाही, आणि आता कसं करेल का पोरी? ए पोरी ए, आणि नालायक हरामखोरानो, मेहंदी काय काढता, गजर काय घालता, आणि पोलीस स्टेशनला येऊन उभं राहता. पोलिसांचा फोन जातो बापाला, या हो, या या या, पोरगे आले काय तर समजावून सांगूया. परत तुझा बाप गावातल्या प्रतिष्ठित लोकांच्याकडे, मी जन्म दिलेलं माझं लेकरू ऐकत नाही माझं, तुमचं तर ऐकल, चला की हो चला. ए तुझा बाप पोलीस स्टेशनला येतो. हे बघ, ए बापाला लाचार तू केलंस, बापाच्या तोंडावर तू थुंकलीस, बापाला ए ए अब्रूची लखतर वेशीवर तू टांगलीस, तरी सुद्धा पोलीस स्टेशनला बाप तुझीच माफी मागतो. ए दीदी दीदी, आमचं काय चुकलं असलं तर आम्हाला माफ कर की दीदी, चल की ग घरला, चांगलं पोरग बघूया दीदी. नाही पोरग चांगलं, अगं दारुड आहे, अगं मावाला खाताय, तुला सगळं खोटं सांगितलंय दीदी, पाहिजे तर विचार या माणसासनी. ए दीदी, अगं आम्ही कमी शिकलोय ग, माझ्याकडे राहू दे, तुझ्या आईकडे तर बघ की ग, अन्नाचा कण नाही की ग, पोटात पाण्याचा थेंब नाही की ग, अगं रोज पाहुण्यांचा फोन येतात, तिनं कसं जगायचं दीदी, चल की ग घरला. तेव्हा पोलिसांना सांगतेस या माणसाला मी ओळखत नाही म्हणून. अगं ए नालायक, ए पुरी, 1 वर्षाची होतीस, कोणी भाज्याचा तुकडा किंवा एखादा खाऊ त्याला दिला तर मुठीत घेऊन घरला येत होत, तुला शोधून अगोदर तुझ्या मुखात घालत होत. त्या बापाला ओळखत नाहीस आणि ह्यो कुत्रा तुझा झाला हा हरामी, ज्यानं तुझ्या आईबापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावलं, तुझ्या तोंडावर थुंकणार बघ तो, तुझ्या शरीराचा उपभोग घेणार बघ. ए पोरी ऐक की ग. आणि वर पोलिसांना सांगतेस यांच्यापासून आम्हाला धोका आहे म्हणून आई बापावरच केस दाखल करून निघून जातेस. आई बापापासून धोका पोरी तुला. अगे 1 वर्षाची होतीस, अंगणात खेळत होतीस, ठेच लागली, पडलीस की ग पोरी, रक्त आलं ग, रक्ताचा तो सगळा रक्ताळलेला अंगठा तोंडात घेऊन घरदार डोक्यावर घेत बाप तुझा दवाखान्याकडे पळाला. त्या बापापासून तुला धोका आणि हा कुत्रा तुझा झाला. ए आज नाही तर परत कधीच नाही. आजच आणि याच उदगीरच्या मातीमध्ये इथाच इथाच आजच बदल, परिवर्तन. एक ही लेक हा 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 आई बापाला सोडून आणि आई बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार नाही. एक ही लेक निघून जाणार नाही. आजच इथाच आजच शपथ घ्यायची. हे पोरी, आजच शपथ घ्यायची. रोज पोरा, एकही पोरगा आत्महत्या करणार नाही, एकही व्यसन करणार नाही पोरानं. शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा दिलेला राजा, त्या मातीमध्ये आपण जन्म घेतला. ह्या लेकी आपले रे हराम करण हो. आ व्यायाम करा, घडवा स्वतःला. शंडानी नामर्द झाला का तुम्ही? नालायक. ए, तुला तुझा बाप इथं दाखवून देतो बघ एका मिनिटात. आजच इथाच एका मिनिटासाठी कोणी उठायचं नाही. आपल्या लेकीला घेऊन आणि आपल्या लेकराला घेऊन इथं काही बाप आले असतील, नक्कीच आले असतील. त्या बापाने जरा हात वरती करायचा आहे, आज नाही तर परत कधीच नाही. त्या बापाने जरा हात वरती करायचा आहे. 10, 15, 20, 25 बाप हात वरती करा, जागेवर उभं राहा. लगेच जागेवर उभं राहा. आज नाही तर परत कधीच नाही. उभं राहा, जागेवर उभं राहा. हे पोरीनो, हा तुमचा बाप आहे, ज्या बापाविषयी मगापासून मी घसा तोडून बोलत आहे, 2 तास झाले. इकडे बघ, अखंड राष्ट्रभर मी सांगत आहे, हा तुमचा बाप आहे. सगळ्या बापांना विनंती करतोय, आज नाही तर परत कधीच नाही. जरा इथं माझ्या जवळ यायचं, इथं लवकर या, जागा काढत या लवकर, इथं माझ्या जवळ या. आज नाही तर परत कधीच नाही. आज बदलच झाला पाहिजे, आज परिवर्तन झालं पाहिजे. बाकी सगळ्यांना छत्रपतींची प्रभूंची शपथ आहे, एक कोणीही हलायचं नाही, आपली जागा सोडायची नाही. सगळ्या बापांनी जरा इथं पाठीमागं उभं राहायचं. या सगळ्यांनी सगळ्यांनी उभं राहायचं. जरा सारखा पाठीमागं, जरासा, हा सगळ्यांनी उभं राहायचं. एवढे बाप आहे तिथं यायचं आहे, आज नाही तर परत कधीच नाही. आज या जिल्ह्याला नाही, आज या राष्ट्राला कळालं पाहिजे परिवर्तन होऊ शकतं, परिवर्तन होतच होतं. ए पोरीनो, हा तुमचा बाप आहे बघ, हे बघ, बिचारा लगेच पळत आला बघ पुढं. हा तुमचा बाप आहे. लांब अशी रांग करा, चला उभं राहा. या बापानो, या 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 या. हा करेक्ट, हा तुझा बाप आहे बघ पोरी. या बापाविषयी अखंड राष्ट्रभर मी बोलतोय, हा तुझा बाप आहे. हा येस, थांबा आता. या, एवढे येत आहेत ते बाप सगळे या. ऐक, कोणाकोणाचे पप्पा माझ्या समोर आलेले आहेत, त्या लेकरांनी जरा हात वरती करायचा आहे. कोणाकोणाचे पप्पा समोर आलेले आहेत, लेकरांनी हात वरती करायचा आणि माझ्या समोर यायचं आहे. चाल इथे, चाल इथे माझ्या समोर ये, चाल. सगळ्या लेकरांनी उभं राहायचंय जागेवरती. चला, कोणाकोणाचे पप्पा माझ्या समोर आलेले आहेत, सगळ्या लेकरांनी इथं समोर यायचं माझ्या. चाल दीदी, इथं माझ्या समोर आहे. आज नाही तर परत कधी नाही. पोरानं, कोणाकोणाचे पप्पा माझ्या समोर उभे आहेत, चाल. आज हे बाकी कोणी उठायचं नाही. छत्रपतींची शपथ आहे, जागा सोडायची नाही. आज बघू दे राष्ट्राला, आज बघू दे या महाराष्ट्राला, आज बघू दे परिवर्तन काय असतंय. हे लेकी इथे ये माझ्या जवळ ये, चाल इकडे चाल. आता लेकरांनो ऐकायचंय मी काय म्हणतोय ना, नीट ऐकायचंय, सगळ्यांनी ऐकायचंय, कान देऊन ऐकायचंय. इकडे बघ, ए, मेल्यानंतर आई बापाला जाळतात. नीट ऐका, मेल्यानंतर आई बापाला जाळतात. चोख, मेल्यानंतर आई बापाला जाळत नाहीत रे पोरानो. मेल्यानंतर त्यांचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण जर पोरानो तुमच्यामुळं तुमच्या आई बापाला मान खाली घालावी लागली तर रोज आई बापाची चिता घरात जळत असते पोरी. रोज आई बाप मरत असतो आणि त्या बापाच्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो पोरी. आणि तुला खरं सांगू का पोरी, जिवंतपणीचं मरण लय वाईट पोरी, लय वाईट. ना जगता येत ना मरता येत. हे पोरी ऐका ग, ना जगता येत ना मरता येत, सगळे पाप माफ होतील. पण हे बघ, आई बापाला दिलेलं जिवंतपणीचं मरण लय लय हे पाप मात्र भगवंत कधीच माफ करणार नाही. इकडे बघ, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसते, श्रीराम प्रभू नसते, छत्रपती नसते, बाबासाहेब नसते, कोणी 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 नसतो. बघ पोरी, तू नसतीस, मी नसतो. या आईचा, मायेचा, प्रेमाचा, संस्काराचा वटवृक्ष आपल्या आयुष्यात आहे म्हणून तू आणि मी आहे. हे पोरीनो इकडे बघ, पण या आईच्या संस्काराच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपट वाढतंय बघ पोरी. हे एक छोटस रोपट वाढतंय, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे पोरी. ए, आणि तो बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ. आजपर्यंत आम्हाला असं वाटलं माझी आईच माझ्यासाठी रडली आणि माझ्या आईलाच माझ्या वेदना कळाल्या. खराय पोरी ना, 9 महिने 9 दिवस तिच्या उदरामध्ये राहिलोय बघ. हे आमच्या वेदना तिला नाही कळणार तर कोणाला कळणार? पण पोरीनो इकडे बघ, ए आई इतकाच आईच्या खांद्याला खांदा लावून, आई इतकाच आईच्या खांद्याला खांदा लावून, आईपेक्षा एक पाऊल पुढे टाकून रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर आणि जिथं आपला बाप काम करत असतो तिथं आपल्या डोळ्यातला एक ही अश्रू कोणाला न दाखवता, पोरीना जर तुमच्यासाठी आपल्या डोळ्यातला अश्रू न दाखवता जर हंबरडा फोडून आजपर्यंत कोण रडला असेल तर त्याचं नाव बाप आहे पोरी, त्याचं नाव बाप आहे. आणि हा बाप तुझ्या समोर आज उभा आहे पोरी. आज नाही तर परत कधीच नाही पोरी, आज नाही तर परत कधीच नाही. बाप इकडं बाप, 1 वर्षाचं व्हायचं पोरी, 1 वर्षाचं. आणि 1 वर्षाची होतीस तेव्हा जशी बापाला कडकडून मिठी मारत होतीस ना ग पोरी आणि पोरा, तशीच मिठी आपल्या बापाला आता कडकडून मारायची. ए एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत मिठी सोडायची नाही. पोरी, बापाच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे. ते पाणी पुसत आपल्या बापाला सांगायचं, बाप्पा.
आजपर्यंत मी सांगू शकली नाही पप्पा, पण आज सांगते पप्पा, माझा तुमच्यावर लय जीव आहे पप्पा, माझा तुमच्यावर लय जीव आहे. I love you पप्पा, I love you पप्पा. पोरी, तुझा बाप तुझ्या समोर उभा आहे, जा आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. जा पोरी जा, पण तुझ्या बापाजवळ जा पोरा, चाल आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. आज नाही तर परत कधीच नाही पोरा. चाल जा पळत पळत आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. जा जा आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी, मार मिठी पोरी. सांग ए, हा बाप खोटा आहे का पोरी? हा बाप खोटा आहे का पोरी? हा रडणारा बाप खोटा आहे का? या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? मला सांग, सांग मला, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? सांग पोरी. ए पोरी, या बापाची काय चूक ग पोरी? ए पोरी, या बापाची काय चूक? तुला लहानाचं मोठं केलं ही बापाची चूक का ग पोरी? अगं ए, स्वतः उपाशी राहिला पण तुला घास घास भरवला साला, ही बापाची चूक आहे का ग पोरी? सांग पोरी, तुझा बाप पोलीस स्टेशनला उभा राहिलेला तुला चालेल का? कुठला तर कुत्रा येऊन तुझ्या बापाच्या तोंडावर थुंकलेला तुला चालेल का? तुझा बाप जिवंतपणी मेलेला तुला चालेल का पोरी? ए सगळ्या पोरीनो, चला बापाच्या पाया पडा, चला लवकर घे दर्शन. चाल झोप झोप बापाच्या पायावर, चाल ठेव डोका ठेव, चाल झोप. ए पोरी झोप. हा तुझा देव आहे बघ पोरी, हा तुझा पांडुरंग आहे, हा तुझा विठ्ठल आहे पोरी, हा तुझा विठ्ठल आहे ग. ए पोरी, ए सांग मला, या बापाला तू लाचार करणार आहेस का? ए पोरीनो, जीव गेला तरी भेतात, कुठला पण कुत्रा येऊ दे. हे बघ, झाल्या असतील काही चुका, हो दे, सगळ्या चुका पोटात घेऊन आपल्याला मिठीत घेणारा देव माणूस आपल्या जवळ आहे बघ. ज्या देव माणसाचं नाव बाप आणि ज्या देवीचं नाव आई आहे. आता भ्यायचं नाही पोरीनं, डोळ्यामध्ये मला अश्रू नको. ए आता रडायचं नाही, आता लढायचं आहे पोरी. तू रणरागिणी आहे, तू वाघिणी आहे, या राष्ट्राची शान, आई बापाचा अभिमान म्हणजे तू आहेस पोरी. हा पोरी, चला. हे सगळ्या खाली बसलेल्या पोरांनी आणि पोरीनी कॉलेजच्या शाळेच्या सगळ्या उजवा हात वरती करा. चला लवकर, खाली बसलेल्या सगळ्या सगळ्या हजारो पोरीने उजवा हात वरती करा. पोरानो चला, आपल्या डोक्यावरती ठेवा, ठेवा डोक्यावरती, चाल डोक्यावरती ठेव. डोळे झाक पोरी, डोळे झाक, झाक डोळे झाक, झाक पोरी. ए तुला आयुष्य दिलं बघ आई बापानं, एक मिनिट फक्त बापासाठी दे. चाल चाल, एक वर्षाचं हो पोरी, आणि बापाला डोळ्यासमोर आण, आण पोरी बापाला डोळ्यासमोर. तुला बाप नसेल तर तुला शिकवणारे शिक्षक तुझा बाप आहे बघ. तुला बाप नसेल तर मी वसंत हंकारे तुझा बाप आहे बघ. चल डोळ्यासमोर आण, आणलंस का डोळ्यासमोर पोरी? ए आता मार कडकडून बापाला मिठी पोरी, मार कडकडून बापाला मिठी. ए पोरा, सांग बापाला, बापा जीव गेला तरी चालेल, मी आत्महत्या करणार नाही बाप्पा. बाप्पा जीव गेला तरी चालेल, मी कुठल्या व्यसनाच्या विळख्यामध्ये फसणार नाही. ए पोरी, सांग बापाला, पप्पा I love you पप्पा, मी तुमची मान कधी चुकू देणार नाही पप्पा, I love you पप्पा.
माझा तुमच्यावर लय जीव आहे बाप्पा. बाप्पा, माझ्या चुका झाल्या असतील, घ्या माझ्या पोटात आणि मला मिठीत घ्या बाप्पा. मी रणरागिणी आहे, मी वाघिणी आहे. शील सत्य प्रियता शस्त्र प्रयोग स्वराज्य स्वप्न विजय कांक्षा विजय लक्षणा विजय वर्धिनी विजयाना बळ देणारी प्रेरिका वाघ चातुर्य गांभीर्य दक्षता मनधैर्य निर्भयता कुलकन्या कुळे धन्य महितान्वय जगदंबा आदिशक्ती राष्ट्रमाता आऊ जिजाऊ म्हणजे तू वैस पोरी. चल घे शपथ पोरी घे. सगळ्या लेकीने हात खाली घ्यायचे लेकरांनी, कोणी उठायचं नाही, तिथंच बसा जागेवरती. सगळ्यांनी 2 मिनिटासाठी जागेवरती बसा. सब मंगल है, सब आनंद है. तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो. जिस बाप ने मुझे जन्म दिया उस बाप का मंगल हो. जिस माँ ने मुझे जन्म दिया उस माँ का मंगल हो. तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो. ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. आता विश्वात्मके देवी येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोणी मज द्यावे फसाय दान हे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जातया. नमो अरिहंता नम नमो सिद्धा नम नमो आयर्या नम नमो वझाया नम नमो लोय सव्व साहु नम ऐसो पंच नमोकारो सव्व पावपनसनो मंगलानां च सव्वे सिम पडमम हवै मंगलम. जो बोले सो निहाल सत श्री अकाल. वाहे गुरुजी का खालसा, वाहे गुरुजी की फतह. अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर. अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह. हय्या अलस सलाह, हय्या अलल फलाह. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. पोरांनो, हे तुमचं राष्ट्र आहे. या राष्ट्राची तुम्ही संपत्ती आहात. राष्ट्राला जपा, आई बापाला जपा, या शरीराला जपा, वाघासारखं तुटून पडा. आपल्या लेकींची काळजी घ्या पोरानो. ही लेकी आपली आहेत. हे लेकीनो, रणरागिणी सारखं लढा पोरीनो. कोणीच आपल्या आई बापाला मान खाली घालायला लावू नका. यासाठी सतीश जरा उभं राहा. हा लेकरू हे नेहमीच राष्ट्रासाठी धर्मासाठी झटणार आणि याच्या बरोबर असलेली अखंड ही लेकरं. सगळ्या लेकरांनी उभं राहा जरा, सगळ्या लेकरांनी. ए बघ, त्या राष्ट्राची प्रत्येक लेक ही आमची लेक समजणारी ही लेकर आहेत. आणि अशी लेकरं जोपर्यंत या राष्ट्रामध्ये आहेत, या राष्ट्राकडे तिरक्या नजरेनं बघण्याचं कोणाचं धाडस होणार नाही. खबरदार. ए ए अशी लेकर आहेत. ए या लेकरांच्या पाठीशी उभं राहा. पोरानो, मलाही आशीर्वाद द्या. मुखातून काही चुकीचा शब्द गेला असेल, कोणाला ओरडलो असेल, कोणाला मारलं असेल, कोणाला फटका दिला असेल, कॅमेरे दादा तुम्हाला काही बोललो असेल तर लक्षात घ्या, ओघाच्या भरात बोलून जातो. कारण कार्य पेरणं, धर्म वाचवणं, माणुसकी वाचवणं, राष्ट्र वाचवणं हाच आपला एकच उद्देश आहे. म्हणून कोणाला काही चुकीचं बोललं असेल मला माफ करा. लेकरानो, बाप समजून मला माफ करा. मातानो, मला जर काही द्यायचं असेल तर या भगवंताला फक्त एवढंच सांगा, आमच्या राष्ट्राचं एक पोर वसंत हंकारे नावाचं अखंड विश्वभर माणुसकी शांती पेरत आहे. त्याचा आवाज असाच वाघासारखा आहे, असाच राहू दे. त्याची नजर अशीच तीक्ष्ण निरोगी राहू दे. डोक्यांच्या केसांपासून पायांच्या नखांपर्यंत त्याच्या शरीराचा प्रत्येक अवयव निरोगी राहू दे. आणि या राष्ट्राच्या कल्याणासाठी, या जगाच्या कल्याणासाठी त्याचा शेवटचा श्वास हसत हसत लाखो करोडो लेकरांच्या मध्येच या या ब्रह्मांडामध्ये विलीन होऊ दे. एवढा आशीर्वाद या भगवंताला मागा आणि माझ्या झोळीमध्ये टाका, कारण एका आईचा आशीर्वाद एका लेकराला नक्कीच लागतो. एवढं बोलतो आणि पुन्हा एकदा सतीश आणि त्याचे सगळे सहकारी लेकरांनो, आपल्या ऋणाने आपणासी नतमस्तक होतो, आपल्या चरणावरती नतमस्तक होतो. ज्या गुरूंनी मला घडवलं त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि मी तर थांबतो. वंदे मातरम. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. पवन सूत्र हनुमान की जय. बोला जय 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 श्रीराम.